अत्यंत महत्त्वाची बैठक ही सरकारकडून बोलवली होती आरक्षणावरती, मात्र त्यावरती बहिष्कार टाकला आणि आता म्हणतात की निवडणुकीची बैठक करण्यासाठी वेळ आहे, मात्र आरक्षणाच्या बैठकीला यायला वेळ नाही.
कसं आहे, बहिष्कार नाही आहे त्याच्यात. कारण असं आहे की जी बैठक जी लावली गेली होती ती दोन समाजाच्या मध्ये चर्चा जी झाली होती त्या चर्चेमध्ये काही गोष्टी एकमत झाल्या असं ते चर्चेच्या माध्यमातून येते. आता नेमकं चर्चा काय झाली दोन्ही घटकांवर आम्हाला माहीत नाही. ती चर्चा झाली आहे की नाही झाली आहे हे माहीत नाही. आणि मग फक्त एक फास्ट तयार करायचं का बैठक झाली आणि बघा आता विरोधी पक्षनेते आणि समोरांनी आम्ही मान्यता दिली, असं कुठे चित्र होतं कामा नये. आणि म्हणून ज्यावेळी सभागृह चालू आहे आणि एवढा मोठा ऐरणीवरती विषय आलेला आहे, मग आमची माफक अपेक्षा होती की बा ह्याची चर्चा सभागृहामध्ये होऊ दे, जेणेकरून सभागृहामध्ये हे सर्व विषय येतील, काय चर्चा नाही झाली ते झाली आणि त्यातून काहीतरी मार्ग निघत असेल तर सकारात्मक भूमिका आपली आहे. फक्त बैठक लावून असं दाखवायचं का आम्ही सर्वांना विश्वासात घेतलं आणि काय झालं ते सांगायचं नाही, मग विश्वासात घेण्याचं काय आलं? काल ज्यावेळी हा प्रश्न आम्ही विरोधी पक्ष नात्याने विचारलं तर त्यावेळी लगेच तिकडनं असं आलं नाही, हे सांगण्यासाठी बैठक लावलेली आहे. अशा अनौपचारिक चर्चा ज्यावेळी होतात त्यावेळी ते सभागृहामध्ये त्याची स्पष्टता व्हायला पाहिजे. जर अधिकृत असेल, नाही होत असेल तर ते अनौपचारिक बसलं पाहिजे होतं.
काल सभापतींच्या नियुक्तीसाठी तुम्ही राज्यपालांची बैठक सुद्धा भेट सुद्धा घेतली, नेमकी काय चर्चा झाली, कधी निवडणूक होण्याची शक्यता?
कालच पूर्ण MVSचं शिष्टमंडळ आम्ही सर्वजण गेलो होतो. विरोधी पक्षनेते विधान परिषदले आदित्य ठाकरेजी आणि काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादीचे सर्व लोक होते. आम्ही ही मागणी केली की या अगोदर देखील प्रस्ताव शासनाच्या तुमच्याकडे पेंडिंग आहे, त्याचा तुम्ही निर्णय घेतला नाही, 12 आमदारांचा असेल किंवा सभापती महोदयांचा पण, आणि मंत्रिमंडळाने हे लावलं पाहिजे कारण हा घटनात्मक पद आहे आणि गेले 2 वर्ष हे रिक्त ठेवणं म्हणजे त्या पदाला कुठेतरी अन्याय करणं, आणि म्हणून ती भूमिका आम्ही मांडली होती की बाबा हे तातडीने हे पद भरण्याचे सूचना म्हणा, विनंती म्हणा किंवा त्याच्यातली माहिती म्हणा ही शासनाकडनं मागवली पाहिजे होती. ती तत्वता त्यांनी सांगितलं की बाबा मी शासनाशी या बाबतीत चर्चा करू.
एक विधान परिषदेच्या निवडणुका सुद्धा होत आहेत, निवडणुकीसाठी हॉटेलमध्ये
उद्या एकच दिवस आहे, एकच दिवस नाही, प्रत्येक जणांना कसं आहे सोयस्कर एकत्र ठेवता येईल, काय त्याच्यातली माहिती आहे, कसं मतदान करायचं, कोणाला प्रेफरन्स द्यायचं नाही, तर ही सर्व त्याच्यातली ट्रेनिंग करता येईल, म्हणून त्या सर्व लोकांना एकत्रित ठेवण्याचा निर्णय.
आपण पाहतोय की या ठिकाणी ज्या प्रकारे आरक्षणाची बैठक झाली त्या बैठकीला एकंदरीत विश्वासात न घेतल्यामुळे विरोधकांवरती आपण पाहतोय की बहिष्कार टाकण्याची वेळ आली, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते सचिन भाऊ यांनी केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.